नमस्कार, मी चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. तुम्ही सगळेजण प्रेमाने मला दादा म्हणता. मीही दोन हजार एकोणीसला कोथरूड विधानसभेमध्ये आमदार झाल्यापासून तुम्हा सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, प्रश्नांनाही आणि विकास कामांनाही. त्याची यादी मी आता वाचत नाही, ती खूप मोठी आहे. अडीच वर्षाचा कोविड संसर्गाचा कालावधी असूनही त्या कोविड संसर्गाच्या कालावधीतही माणसामध्ये परमेश्वर पहा असं म्हणणाऱ्या हिंदू तत्वज्ञानाप्रमाणे एकन एक गोष्ट जी जी सुचली ती कोथरूड विधानसभेत केली, राज्याचा अध्यक्ष म्हणून राज्यभर केली. पुन्हा एकदा पाच वर्षानंतरच्या निवडणुका लागल्या आहेत. वीस नोव्हेंबरला सकाळी सात ते संध्याकाळी सहा मतदान व्हायचं आहे. भारतीय जनता पार्टीने, महायुतीने मला कोथरूडचा विधानसभेचा उमेदवार म्हणून घोषित केला आहे. गेले जवळजवळ महिनाभर आधी उमेदवारी घोषित होण्यापूर्वी, मग उमेदवारी घोषित झाल्यानंतर तुमच्यापैकी अनेकांना भेटण्याचा, नमस्कार करण्याचा मी प्रयत्न केला. कारण हिंदू संस्कृती कोणालाही गृहीत धरू नका, टेकन फॉर ग्रांटेड करू नका असं सांगते सगळ्यांना.